गुरुकृपा संस्थेच्या वतीने भिवंडी महानगरपालिकेला क्षयरोग एक्सरे मशीन भेट. भिवंडी शासनाच्या वतीने दोन हजार पंचवीसपर्यंत क्षयरोग मुक्ततेसाठी सात अभियान अंतर्गत क्षयरोग निवारण मोहीम राबवण्यात आली आहे. दरम्यान भिवंडी महानगरपालिका औद्योगिक केंद्र बनलं असून भिवंडी शहरात प्रदूषण मोठ्या प्रमाणात असल्यानं क्षयरोग रुग्णांच्या संख्येत वाढ होतीये. क्षयरोगावर निदान करण्यासाठी आर्थिक खर्च होत असल्यानं सर्वसामान्य रुग्ण खाजगी दवाखान्यात जाण्यास टाळाटाळ करतायत. त्यासाठी क्षयरोग तपासणीसाठी भिवंडी महानगरपालिकेने विविध संस्थेच्या माध्यमातून रूम, वेअरहाऊस, हॉटेल्स, कंपन्यांमध्ये जाऊन दोन हजार पंचवीसपर्यंत क्षयमुक्त भिवंडी शहर बनवण्याचा संकल्प भिवंडी महानगरपालिकेने केलाय. त्यातच भिवंडी महानगरपालिकेला गुरुकृपा सामाजिक संस्थेच्या वतीने अत्याधुनिक एक्सरे मशीन सुपूर्द करण्यात आली आहे. या मशीनचं वजन कमी असून ही मशीन एकदा चार्ज केल्यावर दोनशे चाळीस एक्सरे काढून देते. मशीन पोर्टेबल असून कुठेही नेता येणं येते, अशी माहिती गुरुकृपा संस्थेचे पदाधिकारी यांनी दिली आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
अ, आपल्या भारताच्या पंतप्रधानांचं स्वप्न आहे की दोन हजार पंचवीस साली टी बी मुक्त भारत आपल्याला करायचा आहे. त्या अनुषंगाने भिवंडी निजामपूर महानगरपालिकेचा जो वैद्यकीय आरोग्य विभाग आहे, त्यांनी गेले वर्षभर अथक परिश्रम केलेले आहेत आणि जो भिवंडी शहराचा जो एकदम शेवटचा नंबर होता महानगरपालिकेचा, तो आता T B eradication, prevention, detection या सर्व कार्यक्रमामध्ये अतिशय टॉपला आम्ही आलेलो आहे. मला सांगायला अतिशय आनंद आणि अभिमान वाटतो की आपल्या इथे एक गुरुकृपा म्हणून एक जी संस्था काम करते, त्यांना आम्ही रिक्वेस्ट केली की आपल्याला सी एस आर फंडमधून अशा प्रकारचं एक अत्याधुनिक मशीन देण्यात यावं. तर हे जे मशीन आहे, ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की हे एक्सरेसारखं नॉर्मल एक्सरे मशीन नाही आहे. एका दिवशी कमीत कमी दोनशे टी बी पेशंट आपण डिटेक्ट करू शकतो असं हे मशीन आहे आणि हे हँड होल्ड अतिशय कॉम्पॅक्ट साईजचं मशीन आहे. हे लॅपटॉपला अटॅच केलेलं असताना आपल्याला तत्काळ त्या पेशंट टी बी अफेक्टेड आहे की नाही हे समजू शकतं. ह्याचा फायदा आम्हाला असं होणार आहे की earlier the detection, earlier the prevention आणि अर्लियर the treatment आणि अर्लियर the eradication, हे जे टी बीच्या सगळ्या स्टेप्स आहेत, त्या स्टेप्स सगळ्या आम्ही फॉलो करू शकतो. अशा प्रकारच्या अजून मशीन्सची आम्हाला गरज आहे. आणि सांगायला मला अजून एक विशेष बाब अशी सांगायची वाटते की संपूर्ण एम एम आर रिजनमध्ये फक्त मुंबई महापालिकेकडे अशा प्रकारचं मशीन होतं. ठाण्याला त्यांनी एक्सपेरिमेंट केलेलं आहे आणि आता भिवंडी महापालिकामध्ये अशा प्रकारचं अत्याधुनिक मशीन आलेलं आहे. भिवंडी शहराची रचना आपल्याला माहिती आहे की textile units, chemical industries, logistic units आणि फार मोठ्या प्रमाणात व्हेहिक्युलर पोल्युशन यामुळे टी बी होण्याचं प्रमाण जास्त आहे. परंतु आता आम्ही त्याच्यावर सुद्धा उपाययोजना सुरू केलेली आहे. त्याचबरोबर टी टी बी डिटेक्शन जर वेळेवर झालं तर आपल्याला त्या पेशंटचं ट्रीटमेंट चांगली करता येते. या अनुषंगाने हे मशीन आपल्याला उपलब्ध झालेलं आहे. धन्यवाद.